दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज दीपावलीचा पहिलाच दिवस आहे. आज गोवत्स द्वादशी म्हणजेच वसुबारस आजचा दिवस आहे. तर वसुबारस याच्यावरती कविता आहे. तर पहा कविता कशी आहे. वसुबारस. कृष्णाच्या बासुरीचे सूर गुंजले आसमंतात. कृष्णाच्या बासुरीचे सूर गुंजले आसमंतात. राधासहित धावली गाय वासरू शिवारात. राधासहित धावली गाय वासरू शिवारात. काय आनंद वर्णावा गाय आणि वासराचा. काय आनंद वर्णावा गाय आणि वासराचा. राधा कृष्णाला पाहून वर्षाव केला आनंदाचा. राधा कृष्णाला पाहून वर्षाव केला आनंदाचा. सण आज वसुबारसेचा, मान बाजरीच्या भाकरीचा. सण आज वसुबारसेचा, मान बाजरीच्या भाकरीचा. सोबत गवारीची भाजी आणि पिवळ्या दही भाताचा. सोबत गवारीची भाजी आणि पिवळ्या दही भाताचा. सवत्स धेनूच्या पूजेला जमला गोकुळ परिवार. सवत्स धेनूच्या पूजेला जमला गोकुळ परिवार. सुख शांती समाधानाने झाले शिवार हिरवेगार. सुख शांती समाधानाने झाले शिवार हिरवेगार. दिवाळीचा पहिला दिवस गोमातेच्या पूजनाचा. दिवाळीचा पहिला दिवस गोमातेच्या पूजनाचा. साजरी करू दिवाळी असा महिमा गोमातेचा. साजरी करू दिवाळी असा महिमा गोमातेचा. आज मला ही कविता सादर करताना खूप खूप आनंद होत आहे. आज मी काल संध्याकाळीच मी सावंतवाडीला पोचले आणि त्यानंतर आज माणगावला दर्शनासाठी, टेंबे स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी इथे त्यांच्या मंदिरामध्ये आले आहे. आणि इथे मंदिरामध्ये येऊन आज ही कविता सादर करताना मला खूप आनंद होत आहे. आणि सर्वांनाही या दर्शनाचा लाभ मिळू दे आणि सर्वांना आशीर्वाद मिळावा हीच अपेक्षा. धन्यवाद.